मी श्याम पाटील, आपण बघत आहात LewaJagat न्यूज. आपण बातमी बघत आहात जळगाव येथील जळगाव जिल्ह्यातील रावेर व जळगाव लोकसभा मतदारसंघाची मतमोजणी सुरू.
LewaJagat यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी बघण्याकरता आमचे चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मोबाईलवर बघा ताज्या बातम्या व कमेंट करून प्रतिक्रिया जरूर कळवा. बघत रहा LewaJagat. धन्यवाद.